Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. एट स्टँडर्डचा Congruence of triangle हा खूप इंटरेस्टिंग लेसन आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. So student, this is practice set thirteen point one, which is very simple. प्रश्न तुमच्यासमोर दिसतो आहे की प्रॅक्टिस सेट थर्टीन पॉईंट वनमध्ये काय these two triangles are correspondence with two identical mark दाखवलेले आहे. आयडेंटिकल मार्कने ते करस्पॉन्डन्स आहे, तर तुम कॉन्ग्रंट आहे. तर कुठल्या टेस्टनुसार हे दोन्ही हे सगळे ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे ते लिहायचं आहे आणि तुम्हाला करस्पॉन्डन्स कुठला आहे ते पण लिहायचं आहे. किती सिम्पल आहे. पहिली तुम्हाला फक्त काय लिहायचं आहे, which test they are congruent with the which test and correspondence. कुठल्या करस्पॉन्डन्सनुसार, एका एक संगतीनुसार ते काय आहे, एकरूप आहे ते लिहायचं आहे. टेस्ट मग आता तुम्ही जर विचार केला तर आता ऑलरेडी टेस्ट समजून घेतलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे टेस्टचे व्हिडिओ बघितलं नसेल तर त्यांनी नक्की बघा, तुम्हाला झोपेत जरी कुठली टेस्ट विचारली तरी नक्की सांगता येईल. हां, एवढं सिम्पल करून मी सांगितलं आहे. तर तुम्ही इथे विचार केला तर साईड, अँगल आणि दिस is side, he common side आहे, याच्यानुसार ही एकरूप आहे. कुठली टेस्ट आहे? So side angle side S A S टेस्टनुसार हे दोनही त्रिकोण काय आहे, कॉन्ग्रंट आहे. सो स्टुडंट, आपल्याला करस्पॉन्डन्स लिहायचं आहे X W Z, X W Z one to one correspondence to. जसं ह्या सिक्वेन्स लिहिलं तसं ह्याच सिक्वेन्स लिहायचं, Y W Z, Y W Z. झाले, दोन मार्क्स मिळाले. टेस्ट लिहायचे आणि करस्पॉन्डन्स लिहायचं. सेम पुढचं पण आहे. आता तुम्हाला याचं तर खूपच सिम्पल आहे. हे नाईन्टी डिग्रीचा अँगल बघितला की टेस्टचं नाव काय येणार आहे तुमच्या, कुठली टेस्ट येणार आहे नाईन्टी डिग्रीचा? Hypotenuse side test, hypotenuse side test. याच्यानुसार हे दोघंही कॉन्ग्रंट काय आहे. हे बघा, हा हायपोटनस, हं, ही खालची साईड, हं, नाईन्टी डिग्रीहून लगेच तुम्ही म्हणू शकतो हायपोटनस साईड टेस्टने हे दोघं कॉन्ग्रंट आहे. आता याचे काय लिहायचं आहे, करस्पॉन्डन्स लिहायचं आहे. कुठल्या करस्पॉन्डन्सनुसार एकरूप आहे, वन टू वन करस्पॉन्डन्स. मग कुठूनही सुरुवात करा, सुरुवात करा, फक्त हा नाईन्टी डिग्रीमध्ये आला पाहिजे. K J I, K J I, one to one correspondence, हे दोन्ही साईडला बाण असलं असलेलं चिन्ह लिहायला विसरू नका. के जे आय इकडनं सुरू केलं ना, इकडनं लिहा मग L J I, L J I झालं. You got the two marks, very simple. So अशा पद्धतीने टू क्वेश्चन्स क्लिअर केले आहे. So student, let see the next question. So student, खूप सिम्पल एक्झाम्पल दिलेलं आहे पुढचं. हां, आता इथे बघितल्या बघितल्या तुमच्या लक्षात येईल की ही टेस्ट कुठली आहे आणि याचं जे करस्पॉन्डन्स कुठलं आहे हे पण तुम्हाला लगेचच लिहायला मिळेल तुम्हाला, किंवा लगेच लिहिता येईल दोन मार्क्सला किंवा एक मार्कला. आता बघा, ही साईड आहे, ही साईड आहे, साईड साईड तर समजलं, पण मध्ये पण एक कॉमन साईड आहे. ह्या त्रिकोणाची, हा त्रिकोण आहे त्याची पण कॉमन साईड हीच आहे आणि हा त्रिकोण घेतला त्याची पण कॉमन साईड काय आहे, हीच आहे. म्हणजे कुठली टेस्ट झाली तुमची, side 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 test, S S S test. हां, both this triangle, this triangle and this triangle is congruent with a S S S test. आता आपल्याला लिहायचं आहे करस्पॉन्डन्स. करस्पॉन्डन्स लिहूया E H G, E H G one to one correspondence to हां ई एच जी लिहिलं ना, मग आता F G E F G E या करस्पॉन्डन्सनुसार बघा आपण इथनं ई एच जी घेतला ना, मग इकडचा हा पॉईंट घेतला एफ जी ई घेतला क्रमाने सिक्वेन्सली. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे एक्झाम्पल आहे, खूप सिम्पल आहे, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. त्यानंतर आपण बघूया सेकंड एक्झाम्पलची टेस्ट कुठली आहे आणि वन टू वन करस्पॉन्डन्स काय आहे. ठीक आहे, हां, एकास कोणत्या एकास एक संगतीनुसार ते एकरूप आहे. आता टेस्टचं जर ऑब्झर्वेशन केलं तर अँगल साईड अँगल म्हणजे कोणती टेस्ट झाली तुमची, ए एस ए टेस्ट. हां, ए ए ए एस ए टेस्टनुसार हे कॉन्ग्रन्स आहे. आणि कॉन्ग्रन्सी आपण लिहू शकतो काय, S M A S M A one to one correspondence to O P T O P T. Very simple, किती सोपं उदाहरण आहे. फक्त इकडनं सिक्वेन्स लिहित गेल्यानंतर इकडनंच लिहायचं आहे. समजा एखाद्याने लिहिलं एम एस ए तर दुसऱ्या लिहिताना दुसऱ्यांदा लिहिता पी ओ टी अशा पद्धतीने लिहायचं आहे. सो अशा पद्धतीने हे थर्ड आणि फोर्थ एक्झाम्पल त्याची टेस्ट आणि करस्पॉन्डन्स आपण क्लिअर केलं. So student, let see the last example of this practice set. So student, last example आहे. हां, तुम्ही इझिली टेस्टही लिहू शकतात आणि कुठल्या करस्पॉन्डन्सनुसार वन टू वन करस्पॉन्डन्स म्हणजे कुठल्या संगतीनुसार ते दोनही त्रिकोण एकरूप आहे ते पण तुम्हाला इथे लिहायचं आहे. टेस्ट जर ऑब्झर्वेशन केलं तर तुमचं काय दिसतंय तुम्हाला, साईड अँगल साईड म्हणजे एस ए ए. जर एखाद्या विद्यार्थ्याने इकडनं बघितलं तर काय येईल, अँगल अँगल साईड म्हणजे ए ए एस. कुठली टेस्ट आहे बघितल्या बघितल्या तुम्हाला समजेल. मग आता करस्पॉन्डन्स लिहूया, M T N M T N, हां त्याच सिक्वेन्सली जाऊया इकडनं पण, one to one correspondent to S T N S T N. किती सोपा थर्टीन पॉईंट वन हा एक्सरसाइज तुमचा होता, सगळ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळणार आहे. आता एक इंटरेस्टिंग एक्झाम्पल तुम्हाला देते, दोन एक्झाम्पल्स, ते कुठल्या टेस्टने एकरूप आहे ते मला लिहा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे. So this is for homework. हां, सो कुठल्या टेस्टनुसार हे कॉन्ग्रंट आहे जरा लिहा. त्यानंतर अजून दोन ट्रायंगल काढते. ठीक आहे, हे ट्रायंगल कुठल्या टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे जरा मला लिहा कमेंट बॉक्समध्ये. सो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचा practice set thirteen point one की जो खूप जास्त सिम्पल होता तो आपण क्लिअर केलेला आहे. I think तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत सोबत शेअर करा आणि भरपूर मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कन्सेप्ट क्लिअर होत असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.